मित्रांनो नमस्कार, शुभ दिवस. आजचा दिवस आपणा सर्वांना आनंददायी, उत्साही, सुंदर विचारांनी भरला जावा यासाठी मनाला प्रसन्न करणारे, उत्साहवर्धक बनवणारे व ताजे करणारे विचार म्हणजे सुविचार आपणासाठी घेऊन येतो आहे. चला तर मग सुंदर दिवसाबरोबर सुंदर विचार ऐकण्यासाठी. ज्यांच्याकडून काहीच अपेक्षा नाही ते चमत्कार घडवितात. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक म्हणजे वाचलेली पुस्तके व दुसरे भेटलेली माणसे. अडचणीच्या वेळी सर्वात मोठा आधार म्हणजे स्वतःचा विश्वास. दृष्टिकोन हा मनाचा आरसा आहे, तो नेहमी विचार प्रवर्तित करतो. कोणतीही गोष्ट वाईट किंवा चांगली नसते, व्यक्तीची दृष्टी तिला चांगली किंवा वाईट ठरवते. मित्रांनो धन्यवाद.